नमस्कार स्वामी भक्तांनो, कोणीतरी फार सुंदर सत्य सांगितलं आहे, स्वामी चांगल्या माणसाची फार मोठी परीक्षा घेतात, पण त्यांना कधीच एकटं सोडत नाहीत. आणि आजची कथा ऐकल्यावर कदाचित तुमच्या आयुष्यात घडलेल्या काही घटना तुमच्या डोळ्यासमोर शंभर टक्के उभा राहतील. कारण काही वेळा आपल्याला पण वाटतं, माझ्याच बाबतीत असं का? पण नंतर कळतं ही शिक्षा नसते, तर ही आपल्याला शिकवलेली घडवण असते. नमस्कार मित्रांनो, मी समर्थ. ही कथा आहे विठ्ठलरावांची. विठ्ठलराव देशमुख या नावाचे एक साधे, सरळ आणि प्रामाणिक माणूस होते. विठ्ठलरावांना सरकारी शाळेत शिक्षकाची नोकरी लागली. त्यांच्या घरात खूप आनंदाचं वातावरण होतं. आई वडिलांच्या डोळ्यात समाधान. पण नोकरीचं ठिकाण कळताच सगळे थोडे शांत झाले, कारण शाळा एका लहानशा दुर्गम गावात होती आणि जवळचं गाव तिथून तब्बल पाच ते सहा किलोमीटर पर्यंत दूर होतं. विठ्ठलरावांनी त्या गावात एक छोटीशी खोली घेतली. पहिल्या दिवशी सकाळी उठून त्यांनी स्वामींचा फोटो समोर ठेवला, हात जोडले आणि म्हणाले, स्वामी, नोकरी दिलीस याबद्दल धन्यवाद. आता जिथे पाठवलंस तिथे निभावून देण्याची ताकद दे म्हणजे झालं. सुरुवातीचे काही महिने विठ्ठलराव दररोज पायीच शाळेत जायचे. पहाटे उठायचे, थोडीशी भाकर खायची आणि चालत निघायचं. कधी ऊन कडक असायचं, तर कधी अंगावर पाऊस कोसळायचा, तर कधी सकाळची थंडी गार गार करायची. रस्त्यात चालताना मनात विचार यायचे, आपण शहरात असतो तर, आपल्याकडे गाडी असती तर. पण ते लगेच स्वतःला थांबायचे आणि मनातल्या मनात म्हणायचे, स्वामी तक्रार नाही, तुमच्या मर्जीशिवाय पानही हालत नाही. कधी एखादी गाडी थांबायची, कधी कोणी लिफ्ट द्यायचं, तर कधी पूर्ण पाच सहा किलोमीटर अंतर पायी पायीच पार करायचं. पण एक गोष्ट मात्र कायमची, त्यांच्या चेहऱ्यावर कधी चिडचिड नव्हती ना कधी नाराजी, फक्त एक शांतता होती. काही महिन्यांनी त्यांच्या लक्षात आलं की असं रोज पायी चालणं शरीरासाठी अवघड आहे आणि वेळही खूप जातो. त्यांनी ठरवलं, थोडं कर्ज काढून एक साधीशी बाईक घ्यायची. पगारातून पैसे साठवले, बाकीच्या गरजा थोड्या कमी केल्या. शेवटी एक जुनी पण नीट बाईक त्यांनी तर घेतली. बाईक घरी आणल्यावर त्यांनी पहिल्यांदा काय केलं माहितीये का? ते थेट स्वामींच्या फोटोसमोर गेले, डोळे मिटले आणि हळूच म्हणाले, स्वामी, ही बाईक माझी नाही, ही तुमच्या सेवेची आहे. बाईक घेतल्यावरही विठ्ठलरावांची एक सवय अजिबात बदलली नाही. रस्त्यात कुणी दिसलं की ते लगेच थांबायचे. मग तो वृद्ध असो किंवा शाळेत जाणारे मुलं असो किंवा कामावर जाणारा मजूर, ते हसून म्हणायचे, या बसा, स्वामींच्या नावानं लिफ्ट आहे. हळूहळू संपूर्ण परिसरात एक ओळख तयार झाली. लोक म्हणायचे, ही ती बाईक आहे जिच्यावर बसलात तर विठ्ठलराव नक्की मदत करतात. कुणीतरी म्हणायचं, हा माणूस पैशानं गरीब आहे पण मनाने फार श्रीमंत.
एक दिवस संध्याकाळी शाळेतून परताना रस्ता ओस पडलेला होता. विठ्ठलरावांच्या मनात आलं, आज बहुतेक कोणी लिफ्ट घेणार नाही. तेवढ्यात एक अनोळखी माणूस दिसला. नेहमीसारखंच त्यांनी बाईक थांबवली आणि त्याला बसवलं. थोडंसं अंतर गेल्यावर त्या माणसाचा आवाज बदलला. त्याने चाकू काढला आणि विठ्ठलरावांच्या पाठीवर लावला. गाडी थांबवा, शांत राहा आणि मला गाडी द्या, असं म्हणत त्याने आरडा केला. त्या क्षणी विठ्ठलरावांच्या ओठांवरून फक्त एकच शब्द निघाला, स्वामी समर्थ. ते घाबरले नाहीत, ओरडले पण नाही, विनवणी केली नाही. शांतपणे ते बाईकवरून उतरले. चोर म्हणाला, साहेब, तुमची बाईक चोरी झाली असं कुणालाही सांगू नका, लोकांचा विश्वास उठेल, मग इथं कुणीच लिफ्ट देणार नाही. विठ्ठलराव फक्त एवढंच म्हणाले, ठीक आहे, स्वामी सगळं पाहतील. आता ते पायी चालत चालत आपल्या खोलीवर गेले. स्वामींच्या फोटोसमोर बसले, डोळे मिटवले आणि म्हणाले, स्वामी, तुम्ही दिलं ते स्वीकारलं, तुम्ही घेतलं तेही स्वीकारतो. ही परीक्षा असेल तर मी तयार आहे. त्या रात्री त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त विश्वास होता. दुसऱ्या दिवशी पहाटे ते दात घासायला बाहेर आले आणि अचानक थांबले, कारण त्यांची जी बाईक होती ती घरासमोर उभा होती. बाईकवर एक चिठ्ठी बांधलेली होती. हात थरथरत त्यांनी ती उघडली. चिठ्ठीत लिहिलं होतं, साहेब, काल मी तुमची बाईक चोरली, पण मी जिथे जिथे गेलो तिथे लोक म्हणाले ही तर त्या विठ्ठलरावांची बाईक आहे. मी भंगारवाल्याकडे गेलो, तिथे तोही म्हणाला की ही तर विठ्ठलरावांची बाईक तुमच्याकडे काय करती. नंतर मी एका हॉटेलवर जेवायला थांबलो तर त्या हॉटेलवाल्यानी मला तसंच बोलला की ही तर विठ्ठलरावांची बाईक तुमच्याकडे कशी. मी दोन्ही ठिकाणी खोटं खोटं बोलून बाईक तर घेऊन आलो, पण मला समजलं ही बाईक नाही, ही तुमच्या चांगुलपणाची ओळख आहे. माझ्याकडून पाप झालं, मला माफ करा, तुमची बाईक परत देतो. चिठ्ठी वाचून विठ्ठलरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते स्वामींच्या चरणी वाकले आणि म्हणाले, स्वामी, तुम्ही खरंच चांगल्याची परीक्षा घेता, पण त्यांचा हात कधीच सोडत नाही. स्वामी भक्तांनो, ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, आपला जो चांगुलपणा आहे तो कधीच वाया जात नाही. तो उशिरा का होईना पण परत येतोच. आणि स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवा, ते तुम्हाला तोडत नाहीत तर ते तुम्हाला घडवतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा, अजून अशाच नवनवीन स्टोऱ्या, नवनवीन कथा ऐकण्यासाठी. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.